नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे एक नवीन गोष्ट. गोष्टीचे नाव आहे गर्वाचे घर खाली. एक डेरेदार आंब्याचे झाड होते. त्या झाडाच्या बुंध्याशी एक भोपळ्याचा वेल होता. आंब्याचा आधार घेऊन तो वेल भराभर वाढला. आंब्याच्या झाडाच्या फांद्यांवरती तो पसरला. लवकरच त्या भोपळ्याच्या वेलाला फुले फळे लागली. तो वाऱ्यावर डोलू लागला आणि गर्वाने फुलवून गेला. आंब्याच्या झाडाला तो चिडवू लागला. अरे आम्रवृक्षा, तुला मोहोर आणि फळे यायला किती वर्ष लागली, मी मात्र बघ किती भरभर वाढलो व मला फळे फुले आली. आम्रवृक्ष म्हणाला, अरे भोपळ्याच्या वेला, तू म्हणतो ते खरे आहे, पण मी अनेक उन्हाळे व पावसाळे हिवाळे खाऊन देखील ताट उभा आहे. तितक्यात जोराचे वादळ आले. भोपळ्याच्या वेलावरची फुले व फळे गळून पडली व वेलही तुटून पडला. तेव्हा आम्रवृक्ष म्हणाला, अरे बघितलंस, थोड्याशा वादळानेही तुझी काय अवस्था केली ते. आपल्या सामर्थ्याचा उगाच गर्व करू नकोस. कोणत्याही गोष्टीचा व्यर्थ अभिमान करणे वाईट.